नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8th Pay Commission, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महिन्याच्या पगारात दुप्पट वाढ होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 8th Pay Commission update काय आहे व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा खुशखबर काय आहे व महिन्याच्या पगारात दुप्पट वाढ कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8th Pay Commission update, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महिन्याच्या पगारात दुप्पट वाढ होणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर समोर आलेली आहे. केंद्र सरकारने या 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी या ठिकाणी दिली आहे आणि हा आयोग लागू झाल्यानंतर 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तसेच पेन्शनधारकांची पेन्शन देखील वाढणार आहे. 8वा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून या ठिकाणी लागू होऊ शकतं असं या ठिकाणी बोललं जात आहे. बघा, एकूणच या ठिकाणी 1 कोटीहून जे केंद्रीय कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तसेच जे पेन्शनधारक आहेत महाराष्ट्रातील त्या पेन्शनधारकांचा देखील या ठिकाणी समावेश असणार आहे व त्यांना देखील एक आनंदाची अपडेट आहे, म्हणजे पेन्शन देखील या ठिकाणी वाढणार आहे. 8वा वेतन आयोग एकूणच 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकतो. बघा, केंद्र सरकारने या आयोगाच्या स्थापनेबाबत विलंब केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण या ठिकाणी होत आहे. मात्र आता या 8व्या वेतन आयोगामुळे पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर सध्याच्या 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवला जाऊ शकतो. यामुळे मूळ वेतन 18,000 रुपयावरून सुमारे 51,480 रुपयांपर्यंत वाढू शकते. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय आयोगाच्या नव्याने नियुक्त सदस्यांकडून घेतला जाणार आहे. घरभाडे भत्ता ज्याला आपण HRA म्हणतो, प्रवास भत्ता ज्याला आपण TA म्हणतो, यासारख्या भत्त्यामध्येही सुधारणा होण्याची शक्यता आहे. एकाच वेतन ग्रेडमधील दोन कर्मचाऱ्यांचे भत्ते हे वेगवेगळे असल्यामुळे त्यांच्या एकूण पगारातही फरक दिसून येतो. बघा, पुढे अपडेट काय सांगतोय. इतर लाभामध्येही होणार बदल. राष्ट्रीय पेन्शन योजना NPS आणि केंद्र सरकार आरोग्य योजना CGHS यामध्ये मिळणाऱ्या लाभांमध्येही बदल होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातून 10% योगदान राष्ट्रीय पेन्शन योजनेत दिलं जातं, तर सरकारकडून 14% योगदान दिलं जातं.
आता या टक्केवारीतही बदल पाहायला मिळू शकतो. केंद्र सरकार आरोग्य योजनेसाठी सदस्यता दर वेतन श्रेणीशी निगडीत आहे. त्यामुळे मूळ वेतन वाढल्यास केंद्र सरकार आरोग्य योजनेच्या शुल्कातही वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, कोणाचा पगार किती वाढणार. ग्रेड 2000 स्तर 3 संभाव्य मूळ वेतन 57,456 रुपये, एकूण वेतन 74,845 रुपये व तसेच टेक होम वेतन 68,849 रुपये. हे झालं एकूणच स्तर 3 साठी. त्यानंतर ग्रेड 4200 स्तर 6 साठी बघा असणार आहे. कोणाचा पगार किती वाढणार. संभाव्य मूळ वेतन 93,708 रुपये, एकूण वेतन 1,79,789 रुपये आणि टेक होम वेतन 1,09,977 रुपये. हे झालं स्तर 6 साठी. त्यानंतर ग्रेड 5400 स्तर 9 साठी बघा कशा पद्धतीने पगार वाढणार आहे. संभाव्य मूळ वेतन 1,40,220 रुपये, एकूण वेतन 1,81,073 रुपये. त्यानंतर टेक होम वेतन आहे स्तर 9 साठी 1,66,401 रुपये. हे झालं स्तर 9 साठी. त्यानंतर स्तर 11 साठी पाहू शकता. ग्रेड 6700 स्तर 11 साठी संभाव्य मूळ वेतन 1,84,452 रुपये, एकूण वेतन 2,35,920 रुपये आणि टेक होम वेतन आहे 2,16,825 रुपये. हे झालं स्तर 11 साठी. बघा, एकूणच अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. महिन्याच्या पगारात कशा पद्धतीने दुप्पट वाढ होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.